वंदामी भंतेजी.
साधू सुखी हो, मंगल हो.
या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. जागतिक दर्जाचे भदंत आदरणीय ज्ञानज्योती, जे चंद्रपूर हां, जे चंद्रपूर इथून आपल्याला परिचित आहेत.
हिंदी में बोलते बस.
चंद्रपूर ताडोबा जंगल येथून हा खास मुलाखत महाराष्ट्रातील लोकांसाठी विशेष आहे.
खास महाराष्ट्रातील लोकांचं.
महाराष्ट्रातील लोकांसाठी आज या ठिकाणी बुद्धगयाचं 91वा दिवस चालू आहे. अशा प्रकारचं हे भिक्खू संघाचं आंदोलन चालू आहे. भंतेजी, काय सांगाल, जे आंदोलन चालू आहे, सरकारने, बौद्धगयाच्या प्रशासनाने किंवा केंद्र राज्य सरकारने अजून काहीही निर्णय घेतलेला नाही.
45 डिग्रीच्या तापमानात.
45 डिग्रीचं तापमान आहे. अशा तापमानामध्ये भिक्खू संघ या ठिकाणी आंदोलन करत आहे. आज 91वा दिवस आहे.
सरकार जिवंत असं वाटतं का तुम्हाला?
असं तर वाटत नाही.
सरकार मेलेलं आहे हो. मेलेलं सरकार काय निर्णय घेणार? देशात जिवंत आहे की नाही असं वाटायला लागतं. देश म्हणजे काही पहाड, नद्या, नाले हे नाही आहे. देश म्हणजे देशातली माणसं. हे सगळी लुडबुड लुडबुड सुरू आहे. म्हणजे आमच्या मूलभूत अधिकारांचं एवढं हनन होऊन
उल्लंघन. हां
हे EVM आली ना, EVM 14 पासून आम्ही बोंबा ठोकतोय भीमा कोरेगावला जाऊन.
हां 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 अच्छा.
एवढा म्हणजे बोंबा ठोकतोय की हे जाणीवपूर्वक.
हां
मागच्या वर्षी जपानला झालो, त्या सायंटिस्टला भेटून आलो बरं का.
हां हां हां
EVMच्या लहान पोरबाळ खेळतात.
अच्छा.
आणि या देशातला सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग, हे काय सायंटिस्ट आहेत का?
हां हां बरोबर.
हे सायंटिस्ट आहेत का? कसलं पण या देशातले, अरे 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 बरं, सारे सुप्रीम कोर्टाचे जे वकील मंडळी आमची कमीत कमी रस्त्यावर उतरली, रस्त्यावर उतरलेली.
हां हां हां
या देशातले सगळेच राजकीय पक्ष मेलेले असतेच आहेत, मेलेल्या काय करणार आहे? एवढी म्हणजे जिवंत आहे की नाही असं वाटायला लागतं. सुप्रीम कोर्टाने रस्त्यावर उतरलं, मार खाल्लाय त्यांनी, EVM हटाव आणि संविधान बचाव म्हणून. या देशातले हे सगळेच राजकीय पक्ष मेलेले आहेत. जागृती कोण करणार आहे?
EVMच्या संदर्भात अतिशय
हे बघा, हे खरं आहे, बाबासाहेबांचीच लेकरं हा जागृतीचा विस्तव पेटवणार आहे. पण ब्राह्मणवादी लोक 1980 पासून हिंदू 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 म्हणून त्यांना विजय मिळाला. पुढे पुढे हे ब्राह्मणवाद्यांनी, शेंडीवाल्यांनी ब्राह्मण धर्माचं नामकरण हिंदू करून टाकलं.
अच्छा.
हिंदू हा शब्द काय संस्कृतचा आहे की या देशातला आहे?
अच्छा.
हिंदू हा टिपिकल शब्द पर्शियन शब्द आहे, इराणियन शब्द, पर्शियन शब्द आहे.
पार्शियन. अच्छा.
त्याला पर्शियन शब्दाचा या हिंदू म्हणजे गुलाम, काळा, दास, चोर, लुच्चा, लफंगा.
अच्छा.
अरे की मी म्हणतो, हे मी नाही म्हणत, त्यांची डिक्शनरी म्हणते.
हिंदू शब्दाचा विश्लेषण डिक्शनरी म्हणते.
म्हणजे ज्यात आर्य समाजाचे संस्थापक दयानंद सरस्वती आपल्या सत्यार्थ प्रकाश या ग्रंथामध्ये 81 पृष्ठावर ते लिहित आहे.
अच्छा. हां हां. अच्छा. हां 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 हां.
ही पर्शियन सत्ताधाऱ्यांनी, मुस्लिम सत्ताधाऱ्यांनी दिलेली आम्हाला शिवी आहे, वाईट दिलेली शिवी आहे.
अच्छा अच्छा.
आता काय करणार?
हां हां.
त्यामुळं हे ब्राह्मणांनी ब्राह्मणी धर्माचं नामकरण हिंदू केलं हे इथल्या देशातल्या लोकांच्या लक्षात नाही. बाबासाहेबांनी बरं झालं, कमीत कमी या देशाचं नाव इंडिया, इंग्रजीतली घटना आहे, इंडिया that means Bharat.
भंतेजी, राज्यपालांनी आज या संदर्भामध्ये काही आपल्याला बोलावलं, भिक्खू संघाला बोलावलं?
नाही, राज्यपालाला आता 2-4 दिवसात हागवण लागेल हे समजायचं रक्ताची.
भानुप्रताप सिंग.
सुप्रीम कोर्टातले अधिव्याख्याता भानू प्रताप आले होते काल. त्यांनी काहीतरी इथं पाठिंबा दर्शवला आहे, मी तुमच्या सोबत आहे म्हणाले. भानू प्रताप सिंग वकील सुप्रीम कोर्टातले.
हा, ते सुप्रीम कोर्टातले सगळ्या अल्पसंख्याकांच्या सगळ्या आंदोलनाला त्यांचं समर्थन आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या वकिलांना सगळ्या राजकीय पक्ष अजिबात दुरावलेले आहेत, ऐकत नाही आहेत, ऐकल्याचं न ऐकलं करतायत.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म,
हे मूळ आहे ना, हे EVM fake सरकार सत्तेवर आलं, कुठे बटन दाबली तरी चालली कमळाबाईवर.
हम्म. अच्छा. हां हां.
त्यामुळे एवढं आहे की हे जो 76-75 लाख हे वोट आहेत महाराष्ट्रातले ना, हे 6च्या नंतरच पलीकडचं आहे.
हम्म, हम्म.
आता याचं उत्तर काय देईल म्हणून तो हिमालयात जाऊन बसेल म्हणे निवडणूक आयोग.
अच्छा अच्छा.
आता उत्तर द्यायला जागा नाही, काहीच नाही, काहीच नाही होणार नाही. कोण उचलणार आहे? विपक्ष तर काय बोंबलणार आहेत, काहीच नाही बोंबलणार आहेत.
बरोबर बरोबर.
त्यामुळं अजिबात शक्यता नाही कुठल्याही. उलट आता मुंबईला त्या दिवशी गेलो ना, मुंबईला जैन यांचं विहार केलं इलिगली, नाशिकची मशीद उक्त केली इलिगली.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
काय झालं, काय खोलत आली? ह्या सगळ्या अल्पसंख्याक एक एक मुस्लिम असो, ख्रिश्चन, शीख असो, हे सगळ्या एकेकांवर ते मंदिर आहेत ना, हे मंदिरात बामणं बसवते, बुद्ध विहारात हे बामणं बस, मशीद बामणं, म्हणून तो वक्त बिल येत आहे ना, त्या बच्चू दिला ना, ते पुन्हा परत जातील, पुन्हा दुसऱ्यांना बिल नेतील ना, पास करून टाकतील. समजा ते हे हेगडीच आहे. त्यामुळे सरकार काय
बौद्ध अजूनपर्यंत
काय आता आम्ही झालो म्हातारे, नौजवान ऐकतील तर बरं, नाहीतर समता सैनिक दलाच्या फळ्या ना अशा उगतील ना तर एकेकांच्या ऑफिसावरती हल्ले करतील. हा, आणि त्या बंदुका बिंदुका हिसकावून पुन्हा आपलं राज्य भीमा कोरेगावची आठवण करून द्यावी लागेल त्यांना.
बरोबर.
भीमा कोरेगाव सारखा संघर्ष केल्याशिवाय पर्याय उरला नाही अथवा
91.
या सगळ्या आंदोलनाचं सगळ्या अल्पसंख्याकांवरती जे जुलूम होते ना, ते हे सगळं त्यांचं हे षडयंत्रकारी सरकार, आतंकवादी सरकार आहे. तर यांना भीमा कोरेगावशिवाय उत्तर नाही आहे.